केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज स्वातंत्र्य सैनिक विठ्ठलभाई पटेल यांच्या केंद्रीय विधानसभेचे पहिले निर्वाचित भारतीय अध्यक्ष बनण्याचा शंभराव्या वर्धापन दिनानिमित्त दिल्ली विधानसभेत आयोजित दोन दिवसीय अखिल भारतीय विधानसभा अध्यक्ष परिषदेचे उद्घाटन केले. या परिषदेत राज्य, केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष तसेच विधान परिषदेचे सभापती आणि उपसभापती सहभागी झाले होते. यावेळी केंद्रीय मंत्र्यांनी दिल्ली विधानसभा परिसरात विठ्ठलभाई पटेल यांच्या जीवनावर आधारित प्रदर्शनालाही भेट देऊन या परिषदेला संबोधित केले. आजच्याच दिवशी देशाच्या कायदेमंडळ अर्थात लेजिस्लेटिव्ह इतिहासाचा प्रारंभ झाल्याचे त्यांनी सांगितले. याच दिवशी महान स्वातंत्र्य सैनिक विठ्ठलभाई पटेल यांची केंद्रीय विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. त्यातूनच भारतीयांच्या नेतृत्वाखाली विधायी इतिहासाची सुरुवात झाली होती, ही बाब त्यांनी अधोरेखित केली. या सभागृहात भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील अनेक प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ नेत्यांनी आमदार म्हणून महत्त्वपूर्ण योगदान दिले असल्याचेही त्यांनी सांगितले. या सभागृहात थोर व्यक्तिमत्वाने दिलेली भाषणे संकलित करून ती देशभरातील सर्व विधानसभांच्या ग्रंथालयांमध्ये उपलब्ध करून द्यावीत. यामुळे आजच्या आमदारांना आणि तरुणांना दिल्ली विधानसभेत स्वातंत्र्याची भावना कशी प्रज्वलित झाली हे समजू शकेल, अशी विनंती केंद्रीय गृहमंत्र्यांनी दिल्ली विधानसभेच्या अध्यक्षांना केली. दिल्ली विधानसभेने विठ्ठलभाई पटेल यांच्या जीवनावर एक उल्लेखनीय प्रदर्शन आयोजित केले आहे. अशा प्रकारे प्रदर्शन सर्व विधानसभांमध्ये आयोजित केले जावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या प्रदर्शनामुळे विधिमंडळातील सदस्य, विधान परिषद सदस्य आणि देशातील युवकांना केवळ विठ्ठलभाईंचे जीवन आणि योगदानाविषयीच नव्हे तर स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासाविषयी देखील माहिती मिळेल. या सभागृहाच्या ग्रंथालयातून समृद्ध करण्याची गरज देखील शहा यांनी अधोरेखित केली. ते म्हणाले की विठ्ठलभाई पटेल यांच्या कार्यकाळात केंद्र आणि सर्व राज्यमंत्री, विधिमंडळ विभाग आणि विधानसभेचे सचिवालय स्थापन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी विठ्ठलभाईंनी केलेले हे विधान महत्त्वाचे होते, यावर त्यांनी प्रकाश टाकला. कोणतेही विधिमंडळ निवडून आलेल्या सरकारच्या नियंत्रणाखाली चालू शकत नाही. सभागृह स्वतंत्र राहिले पाहिजे, तेव्हाच त्यामध्ये होणाऱ्या चर्चेला अर्थ प्राप्त होतो. विठ्ठलभाई पटेल अध्यक्षपदी विराजमान होऊन शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आपल्याला विधानसभांमध्ये अध्यक्षपदाच्या गौरववृद्धीसाठी काम करण्याची ही एक महत्त्वपूर्ण संधी आहे, असेही त्यांनी सांगितले. आपल्या राज्यामध्ये जनतेच्या आवाजासाठी एक निष्पक्ष व्यासपीठ स्थापन करावे, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्यात निष्पक्ष चर्चा व्हावी, तसेच सभागृहाचे कामकाज विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभेच्या नियमानुसार चालेल हे सुनिश्चित करावे, असे ते म्हणाले. भारतात सभापतींना एक संस्थेचा दर्जा दिला जातो. सभागृहातील सर्वात आव्हानात्मक भूमिका ही अध्यक्षांची असते, ते एखाद्या राजकीय पक्षातून निवडून आलेले असतात, मात्र शपथ घेतल्यानंतर ते निष्पक्ष पंचाची भूमिका पार पाडतात. आपल्या संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या प्रवासात लोकसभेचे तसेच राज्य विधानसभेच्या अध्यक्षांनी सातत्याने सभागृहाची प्रतिष्ठा वाढवली आहे. त्यांनी ठामपणे सांगितले, निष्पक्षता व न्याय हे अध्यक्षांच्या प्रतिष्ठेचे दोन स्तंभ आहेत. एकाच अर्थाने अध्यक्षांना सभागृहाचे रक्षक तसेच सेवक मानले जाते. संसद व विधानसभेच्या दालनात जर अर्थपूर्ण चर्चा घडून आली नाही तर त्या केवळ निर्जीव इमारती ठरतील. या इमारतींमध्ये भावना व विचार व्यक्त करण्याचे कार्य हे अध्यक्षांच्या नेतृत्वाखालील सर्व सदस्यांचे असते. तेव्हाच त्या इमारती राष्ट्र व राज्याच्या हितासाठी कार्य करणारे सजीव केंद्र ठरतात. संसद व विधानसभेचे कामकाज राजकीय हितासाठी बंद पाडणे हा विवादाचा मुद्दा असू शकत नाही. आंदोलन हे संयमित असावे असे त्यांनी स्पष्ट केले. प्रत्येक कायदा हा जनतेचा विश्वासातून उगम पावला पाहिजे आणि या दिशेने पुढे गेले पाहिजे याची आपण सर्वांनी खात्री करावी. सभागृह हे लोकशाहीचे इंजिन आहे. जेव्हा जेथे उचित परंपरा प्रस्थापित होताना राष्ट्रीय धोरण ठरवली जातात आणि राष्ट्रहिताचे कायदे बनवले जातात तेव्हा राष्ट्राची शिक्षा आपोआप स्पष्ट होते, असे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अधोरेखित केले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.